ओ साहेब, काय हो?
काय नाही.
काय चाललंय?
काय नाही मग.
बघ, लहान लहान पोरांच्या वरच चाललंय कपडे घाण.
खिशात पैसे आहेत, घे. मला एक भाऊ आहे.
हा.
तो मटणातला भाऊ. Hi guys, welcome to my channel. तर आजचा व्लॉग आहे शेतातला. हो, मी खूप दमली आहे शेतात काम करून करून. काय काम केलं आहे, काय काय केलं आहे दिवसभरात, हे सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. अक्षरशः दमली आहे. का दमले, काय काय केलं आहे, कसं काम केलं आहे, बघा किती कष्ट करते मी, तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम, आशीर्वाद आमच्यासोबत असंच राहू द्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, बघा माझा अवतार. माझ्या आईने पार पिदाडू पिदाडू घेतले. मी भिजून वाळलेली आहे. ही बघा हात, हे बघ,
तू आलीच नसती पण तो उद्या व्हिडिओ काढायच्यात ना.
हे बघ हात. <laughs> काय म्हणली?
तू आलीच नसती, उद्या तुझा व्हिडिओ काढायला कोण नाही ना, मी म्हणून तू आली.
माझे व्हिडिओ काढायला मम्मी मम्मी काढते ना, मम्मीच्या शेंगा काढायचं काम चालू आहे 3-4 दिवस झालं. मला म्हणती, तुझे व्हिडिओ काढायला उद्या कोणी नाही ना, म्हणून तू आली आहे शेंगा काढायला, उरकायला. वा ग वा, हुशार आहे लय ग, हुशार. पाच गमेली तोडली असतील मम्मी, पाच पाच हा है ना?
हा.
तू गोळा कायला करीती ग?
अगं पहिलाच केलं रे बघ.
हा काय? I I I.
तिकडं नेलं ते बोललं होतं ना वर सुकाय टाकते ते.
हा हा हा. राहिल्या मंडळी, एवढ्या शेंगा राहिल्यात आमच्या समोरच्या आणि तिकडं मामाच्या आणि त्यांच्या समोर पण एवढ्याच राहिल्यात, म्हणजे झाल्या समजा काढून. अगं ही बघ, नवीन अंगठीचं काय झालं माझ्या.
काय नाही होत, दोन मुस्तकात केलं.
बर. हा, नुसत्या शेंगा काढी ती ना, भाजी ती ना उकडी ती, काय काय करी. लेकरांनी कधी खायच्या?
लेकरांना कधी खायचं.
हा.
थोड्या घे की जमिनीत भाजायला.
आता एवढ्याच शेंगा, मग नंतर भाजायला नाही मम्मी.
हां.
उद्या आलो ना आपण की मग एक काम करू, ओट पुजून आलो का शेंगा ना नाकं फोडू अर्धे घमेले शेंगाची आणि उकडू चुलीवर.
हां. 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 हम्म. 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 हम्म.
आम्हाला वाळवून शेंगा न्यायच्यात.
अरे बाबा, ऊन आहे का?
अगं तशा टाक ना मग वाळायला, वाळतील ना हळूहळू.
बर.
ऋतूला सांगन मी छोट्या पोत्यावर टाकून वाळवायला.
हम्म.
मग आम्ही परत आलो ना का मग त्या वाळलेल्या उकडलेल्या शेंगा नेऊ खायला.
हम्म. बरं.
जमन ना?
हा.
चांगल्या लागत आहेत अगं.
बर.
काय करायचं?
मी तर काल उकडलेल्या शेंगा पण नाही खाल्या. किती काम आहेत मला माहिती आहे का? नवऱ्याचं कार, माझ्या म्हातारीची काम.
चालेल का?
<laughs> हा व्हिडिओ काय, व्हिडिओला टाइम नाही लागत मम्मी.
व्हिडिओची काहीच नाही काम तुला.
तुम्ही टाइम घेता माहिती आहे का?
हम्म.
तुमचं चुका ती. पटापटा काढायचं.
त्याला किती लाईक आले आपलं मागून टाकू.
ए आपल्या दोघींचा व्हिडिओ काढला ना तो वाला, तर प्रमोशनचा चांगले लाईक आले अगं.
हम्म. हम्म. हा.
हा व्ह्यूज पण चांगले आले मम्मी. तू कामाची आहे बरं का. <laughs> मला सगळे म्हणतात तुझी मम्मी लय मासूम आहे, म्हणजे गरीब, लय गरीब आहे तुझी मम्मी.
म्हणजे हा हा हा.
मला स्टेपी मॅडम कायम म्हणतात तुझी आई लय गरीब आहे, त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसतंय.
नाही, गरीबच म्हणा माझे त्यांना.
म्हटलं ती गरीबच आहे.
<laughs>
<laughs>
गरीब आहे पण काय करते बाई, इकडे शिंगा हाणती.
गरीब आहे. आणि माझ्या मम्मीला लय नवल वाटतं माहिती आहे का, मी असे व्हिडिओज वगैरे बनवते, मला कधी प्रमोशन आलं, पैसे आले की माझ्या मम्मीला लय कौतुक वाटतं. <laughs> आमच्या घरात कोणीच करत नाही व्हिडिओ वगैरे, मीच करते. आणि कुणाला काही माहीत पण नाही आणि येत पण नाही. मीच फिरत असते मोबाईल घेऊन. आता सगळे कम्फर्टेबल झाले, सगळ्यांना माहिती ही व्हिडिओ काढती.
हा.
सगळे आता बिलकुल कॅमेऱ्याच्या आड जाती नाहीत, लपत नाहीत, लाजत नाहीत. <laughs> मी फक्त सासरीच नाही काढीत, सासरच्या लोकांना नाही परवडत, नाही जमत, आवडत, हा तेच ते, <laughs> परवडत नाही, जमत नाही, आवडत नाही, आवडत नाही.
आवडत नाही म्हण ना. हम्म. आवडत नाही आवडत. त्यांना भ्या वाटत.
पहिल्या व्लॉगमध्ये हीच साडी आहे, दुसऱ्या व्लॉगमध्ये हीच साडी आहे. परत मला म्हणायचं मी आपली चांगली नाही दिसत.
जाऊ दे ग.
जाऊ दे ग, काय तुला म्हणलं होतं ना दुसरी घाल म्हणून.
वापरायचे आहेत.
बर ठीक आहे
आता राव राव साड्या कुठं बदलीत बसायचं.
बाई, नको बदलू, नको बदलू, सॉरी सॉरी चुकलं.
हं. आपल्या सारख्याचा एक हात धुतला तर एक पाय कोरडा ठेवा का पळावा.
अगं कशाला कोरडं ठेवायचा, भिजून जायचा पाण्यात थोडा.
कधी साड्या बदलावा.
<laughs> नाहीतर काय. झालं बाई एकदाच थोडंच राहिले. आता मम्मीची बडबड कमी होईल. लय टेन्शन घेती बाई आमची. आता काय, 4 दिवस झाले, चौथा दिवस आहे आज शेंगा काढायचा.
4 दिवस झाले आता.
माझा हात लागलाय म्हणून उरकले, कळलं का?
हा खरं रे बाबा.
हा तर काय,
खरं खरं.
हे बघ व्हिडिओ काढीत तरी एका हाताने लेकरू शेंगा तोडीते.
शेंगा थोडी.
मग
नाही नाही, एवढीच आमच्या पुढे.
आ मम्मी पार कपड्यांची वाट लागली माझ्या. हे बघा मंडळी, कपडे बघा माझे कपडे.
धुवा ओले घरी जा.
हे काय आहे?
मस्त आहे उलट, चांगले आहे.
अर चांगलं नाही मामी, खराब झालेत.
ए बाळा, शेणाचं गमेल आहे ना, ती शेंगा नाही घरी.
हा हा ठीक आहे,
आता तुम्हाला उकडायच्यात ना म्हणजे.
उकडायचे. डॅडी, ओ डॅडी, शेंगा तोडायला या. उडी मारा, उडी मारा.
आव काही झालंय थोडं तोडू दे राहिलेलं का येऊ लगेच.
आओ पप्पा, थोडंच राहिलंय, त्याच्यासाठी यायला लागन. आम्हाला नाही जेवायचं, किती पण वाजू द्या, आज उपाशी राहणार. <laughs> 4 दिवस झालं मम्मी शेंगा काढतीये. माझे व्हिडिओ काढायला माणूस नाही माहिती का. माझा नवरा पाय घेऊन बसलाय, तुम्हाला चांगलं माहिती आहे. हे बघा झाल्यात शेंगा काढून, एवढ्या शेंगा घरी घेऊन चालली आहे उकडायला आणि भाजायला. फायनली झाले ते बाबा. शेती करणं म्हणजे सोपं नाही. मम्मीला म्हणतो आम्ही करू शेती. कपडे भरलेत सगळे गाळाने, पाऊस आला होता, आम्ही तरी पण घरी नाही गेलो, कारण म्हटलं घरी गेलं ना परत टाइमपास होत बसणार. जेवायला पण नाही घरी आलो, आता झालंय तेव्हा जेवायला घरी आलोय. आता मस्त जेवतो. बघा माझा अवतार इकडं बघा. ओ my God. 8 ते 9 पोते शेंगाचे निघले ते. आज 3 पोते काढलेत, ते विकणार आहेत पप्पा. आणि बाकीचे जे आहेत वाळतात आहेत शेंगा, ऊनच नाही वाळायला. लय अवघड आहे, जेव्हा काही काम असेल ना तेव्हाच नेमका पाऊस येतो. भुका बिका लागत आहेत का नाही? भुका
लागली की, पण आता काय करावं, तुम्ही कामाची माणसं, मी बेकार माणूस, त्यामुळे मला आवाज पण देता येईना तुम्हाला. मला भूक लागली, चला.
<laughs> मी मम्मीला म्हंटल होतं, अर्धा सारा राहिला होता शेंगा तोडायचा. म्हणलं अगं तुझ्या जावायला भूक लागली असन ग. मला म्हणती मग जा तू ना त्यांना खायला देऊन ये, जेवायला दे आणि तू पण जेव. म्हणलं नको आता सोबतच खाऊ, ते नाही एकटं जेवायचं.
बर, काय अवतार केलाय ते, काय अवतार केलाय कपड्यांचा, बघ बघ बघ, लहान लहान पोरांच्या वरच चाललंय कपडे घाण करायचं.
हा अवतार बघ, हे बघ पाऊस. लहान पोरांच्या नाही, ऋतूला रिटर्न पाठवलंय, पावसाने सगळा चिखल झाला होता.
हाय ना, हा नाही ना, हाय ना ते आई कपडे धुवायला तुझे. हा
अरे आईला पण माहिती, आईची पण कपडे चिखलानेच भरलेत. आम्ही चिखलात बसलोय बघ.
पण लाज वाटती का? लाज वाटती का आईला कपडे धुवायला कष्ट पडतेत? हा, कपडे जरा स्वच्छ ठेवावे.
मग काय करायला लागत होतं बाई ना, काही कपडे घालून शेंगा तोड, कपडे काढून शेंगा तोडायचा का काय माणसाने?
अरे काय तर पोत बित गुंडाळायचं, मेन कापड बिन कापड गुंडाळून बसायचं, नाही तर त्याच्यावर बसायचं.
कोणाला माहिती पाऊस येणार आहे बाई.
हा का रांगत रांगत शेंगा तोडत होती लहान लेकराचं गत.
अरे ओल्ल झाले होते शेंगांची झाडं हात बित हे बघ नखांमध्ये कसली माती गेली, निघेना झाली.
हा. हा, रांगत गेले होते काय शेंगाचं रोप उपटायला?
तुम्ही जा तिकडे जा, ते तंगड घेऊन जा, लय बडबड करू नका. हा तर काय कपडे चेंज करते बाबा, लय घाण झाले.
कर कर कर.
चला जेवायला.
हा बाई, धर मोबाईल चार्जिंग लाव.
नॉनव्हेजवाली माणसं, ही दोन नॉनव्हेजवाली माणसं आहेत, इकडे सगळी शाकाहारी आहेत.
वासाला पण बसू नये.
वास पण द्यावा नाही तुम्ही आम्हाला.
तिथं बाहेर जा बसायला.
मी खाते फ्लावर आणि मटकीची पातळ भाजी.
बाहेर जा.
काय काय काय?
बाहेर जा बसायला.
बाहेर जाऊ. आम्ही खातो नॉनव्हेज, फक्त आजच्या दिवशी खात नसतो.
वासाला पण बसायला नसतं बाहेर तिथं जाऊन बसायला.
हा हा, मग आधी जेवण घ्यायचं ना, आम्ही यायच्या आधी तुम्ही दोघांनी घरातच होतं ना, है ना?
हा.
हा
मग एकीकडे भाजी झाली असती, एकीकडे चपात्या झाल्या असत्या, एकीकडे भात झाला असता.
हा, असू दे, काही होऊ द्या, साप तुम्हाला करायला लावला असतं.
काय काय घरात मी जर घेतलं असतं तर.
<laughs> गाईज मी केलंय चेंज, जेवले बिवले मस्त आणि आता शेतात नाही जाणार, बिलकुल नाही जाणार. मम्मीला मदत करतीये, मम्मीला खुरपं पाहिजे होतं, घेऊन चालली आहे. तुम्हाला आमच्या शेळ्या दाखवते. ही आमची राणी आहे आणि हा आमचा सोने आहे. ओके, आणि ही राणी सोनीची मम्मी आहे. तीनच आहेत आमच्याकडे शेळ्या आता. ओय ओय काय होतोय? अरे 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 अरे, उद्या म्हणतोय सुनील मामा निहू त्यांच्या पण शेंगा काढीतात, तर म्हणलं नको उबटतील म्हणतात पप्पा.
हा.
धर, कुठे टाकू? तिकडे टाकू का?
हा हा.
ते तिकडे तिथे टाकले. आमची मम्मी लावतीये राजम्याच्या शेंग.
मी बसत मग खुश बाई या का गेले आता.
अगं बाई, राजम्याच्या शेंगाच म्हणते, राजमा लावतीये राजमा.
काय म्हणते गेलाय?
राजमा.
हा का?
हम्म.
ते काय निभाते वाल.
मम्मी मी केसांना मेहंदी लावते बरं का आता.
आता उद्या घ्यायच्या.
माझा भाऊ बघा गाडीत बसलाय जाऊन, त्याला काय काम धंदा नाही उंदऱ्याला. शेंगा तोडू लागला, पाऊस आला, त्याला म्हटलं घरी जा. ओ साहेब, काय हो, काय चाललंय?
काय नाही. काय नाही मस्त.
बसलाय निवांत?
हा.
अरे वा, लय खुश.
हा.
आहा, उंदीर गाडी चालवितो का काय आता?
मोठी झाली सोय.
आ
मोठी झाली की मग.
काय आलं का मग?
हे बाकी काय?
स्कूटी चालवता आली मग ना? बरं बरं. काय ग?
कुठला ग? आपला कुठला? कालचा? आले आले, थांब. मम्मीला व्हिडिओ दाखवते बाबा, थांब. आम्ही प्रमोशनचा व्हिडिओ बनवला होता एक. तू बघितलाच नाही, तुझ्या हातात मोबाईलच नाही ना, काम करती. मम्मीला व्हिडिओ बघायचा आहे, दाखवते. मम्मीने ऍक्टिंग केली त्याच्यामध्ये. <laughs> केळी कशी काय पडली ग मम्मी? तू तर म्हणले केळ नाही येत.
अगं होती.
हा, वा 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 वा, बरं झालं त्या जावायला खायला होती.
हा, काढ.
है ना?
चांगली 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 घे.
है ना? गाईज, या मंडळी केळी खायला घरची.
बरं, मी गवत टाकते.
मी केळी खाते. मम्मी, वरच्या खिशात पैसे आहेत, घे. पप्पा, द्या ना.
देईन संध्याकाळी, संध्याकाळी जेवतो.
एवढी मम्मी काम करती, बडबड करत, जेवतानी बाटली टाकायची का जेवतानी देतो? आ पप्पा.
मुहूर्त आहे का विचार जेवताना?
तुझ्या घरातच राहणार.
मम्मी, त्यांना म्हणा मोरते का जेवताना.
मला वाटत नको साहेब करू.
का?
मी आणलेली खायला डोका.
अगो, ते तिचं पाणी ओतून ठेवायचं फ्रीज मध्ये.
मग आहे नाही लक्षात राहील तिथं पडलं पुढे तसं.
ठेवायला लागेल. तुम्ही डाळ का खाणार आहे?
हा.
तुम्ही काय खाणार आहे हो?
मला एक भाऊ आहे.
हा.
तो मटणातला बाऊ आहे.
हा.
त्याला मी खाणार आहे.
हा.
खाऊ का?
हा.
खा म्हणतो. खाऊ मी तुला?
बाळमामाची बायको लय चॅप्टर आहे. बाळमामाला
तर मंडळी, नवऱ्याचा व्यायाम घेऊन झालाय. व्यायाम घेतलेला, शॉर्ट नाही घेतला, कारण मी लय दमले. शेंगा तोडून तोडून माझ्या हात दुखतात ते, हाडकं दुखतात ते, इथपर्यंत हात दुखतात ते. बापरे. मी म्हटलं उद्या मम्मी माझे व्हिडिओ नाही काढायची, मम्मीचं कामं नाही आवरली तर. तर मी मम्मीला कामं करू लागले, कचा कचा जाऊन शेंगा तोडल्या, जशी मी पहिली शेतात काम करायची तशी. आणि आता दुखतात ते माझ्या हात, मला झोप यायला लागली. आता मी झोपणार आहे. तिकडे मम्मीने बडबड करू, काही करू, काही करू. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. शॉर्ट असा पटकन असा घेतला आहे, पावसात भिजून भिजून किती कष्ट केलेत मी. बघा, अंग दुखतंय, पावसात भिजल्यामुळं पण अंग दुखत असेल आहे ना. हां, तर मम्मी मला म्हणत होती, बाई पावसात भिजू नको, घरी जा, आजारी पडशील. तर तिला म्हणलं नाही पडत, व्हिडिओ इम्पॉर्टंट आहेत. <laughs> तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मी जाड झाली का हे पण सांगा. माझा नवरा म्हणतो गावाला आली का लय गोलू मोलू होती तू. <laughs> चलो, बाय बाय.